पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण कीर्ती प्लाझा एस टी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट आजची सकाळ आपल्या राहत्या तालुक्याच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांचा कष्टाचं सर्वांच्या प्रार्थनेच आणि सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाचा विजय आज झालेला आहे या निमित्ताने मी मुद्दा म्हणून सांगतो अनेक तर्क वितर्क लावले जात होते अनेक चर्चाही झाल्या अननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सदर पूल चालू करण्यासंदर्भात तत्कालीन महसूल मंत्री व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेल्या पुढाकाराच्या माध्यमातून कमिटी स्थापन झाली आणि कमिटीनी दिलेल्या सूचनेनुसार ठराव झाला आणि त्या ठरावाला आम्ही मान्यता देत आहोत असं स्पष्टपणे उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे त्यामुळे जी लीड मला वाटत होती की पंच्याहत्तर पर्यंत राहील ती आता आज एक लाख झालेली आहे आरोप प्रत्यारोप करत होते विजय हा सत्तेचा असतो विजय हा निष्ठेचा असतो आणि माझी आता फक्त एकच विनंती आहे की आज आपल्याला काल झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना अवघे आता चार दिवस राहिलेत मतदानासाठी यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम कोणाचे आणू नका आपण अगोदरच शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने शिर्डी शहरामध्ये राहता आणि पंचकृषीमधून आलेल्या पूल विक्रेत्यांसाठी जागा निश्चित केली तिथं पत्र्याचं शेड पेविंग ब्लॉक आणि तुमच्या हक्काची मालकीची जागा त्या ठिकाणी आपण देत आहोत आता ज्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ज्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे काल जी मान्यता मिळाली ती ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तरला मिळाली आणि त्या ठरावामध्ये हो समाधीवर फुल चालू करण्यासंदर्भातचा ठराव होता ज्याला आज मान्यता मिळून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला एक बैठक शेतकरी राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती शिर्डी संस्थांच्या कामगार पद आणि संस्थांचं व्यवस्थापन अशा सगळ्यांची एकत्रित बैठक घेणं आवश्यक आहे या बैठकीमधून झालेल्या निर्णयानुसार मग आपण पुढे ठरू की जर फुल विकत घ्यायचे असतील कृषी उत्पन्न बाजार समितीने तर त्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबायची ती विकत घेऊन कामगार पदपिढीला जर द्यायचं ठरलं तर ते कशा प्रकारे ते देतील आणि कामगार पदपिढीने भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपले फूल विक्रेते आहेत या शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आज फुल विकून धरतात पोहोचतो त्यांना देखील कसं उत्पन्न निर्माण होईल असे पाच घटकांची एकत्रितपणे बैठक घेतल्यानंतर तो सगळा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागला जाईल घाई गडबड आपल्याला करायची नाहीये कुठल्याही प्रकारे आता आपण या सगळ्या विषयामध्ये आता निकाल लागला आहे त्यामुळे आता चालू झालंय चालू झालं म्हणजे आता काही लोक म्हणजे मग फुलं कुठे कोणती काही लोक कधी समजणी असू शकत नाही आणि मी त्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणार नाही ते भाषणामध्ये पहिलं म्हटलं सोयाबीनला भाव नाही आपण हमी केंद्र सुरू झालं नाही ते म्हणले यांनी पुला बंद केले पुला हल के सुरू झाले ते जे जे बोलतायत ते बाबा आपाप सोडत चालले ते साईबाबांचा आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विखेबाई साहेबांच्या पाठिंबा त्यामुळे आता या पार निवडणुकीमध्ये राहिलं नाही मला दुःख व्हायचं कशासाठी की जे आपले कार्यकर्ते होते या फुल मार्केटमध्ये त्यांना बोलायला जागा नव्हती त्यांना लोकांचं ताणे ऐकायला लागायचे लोक त्यांना बोलायचे मग आपला कार्यकर्ता गप होता पण आता अशोक रावा आणि गिरमे सगळे आता आपल्या लोकांनी गप राहायचं नाही हा विजय आपला आहे आता लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे आणि म्हणून हे तुझा पुरावा जो आहे तो त्या ऑर्डर मध्येच दाढलेला आहे एकोणावीस नंबर पॉईंट ऑर्डर काढून एकोणावीस नंबर पॉईंट वाचा म्हणजे विशेष आपला आपल्याला मी तुम्हाला बोलायला मुद्दे आता त्या प्रक्रियेनुसार माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आता याला मीटिंग लावा लागेल आता संहित असल्यामुळे ही लगेच मीटिंग चार दिवसांमध्ये घेणं शक्य नाही आज जर चुकीची काही गडबडीत आपण मीटिंग घेतली किंबोना चुकीचा निर्णय झाला तर सगळ्यांना नुकसान होता कामाने म्हणून निवांते आपण कुठे जातोय आमदार कोण आहे माहिती राहणार ते माहिती सरकार आपलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री परत आपणच आहोत त्यामुळे जात नाही फुल उत्पादक इथंच आहेत फुल इथंच आहेत बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहेत त्यामुळं काही बदल होणार नाही आपण सगळेजण त्या ठिकाणी आनंद उत्साहामध्ये आज जो विश्वास तुम्ही ठेवला प्रदीर्घ संघर्ष करावा लागला वर्षभर न्यायालयीन लढा उभा केला कृषी उत्पन्न बाजार समितीने दोन शेतकऱ्यांमार्फत आपली केस लढवली त्या ठिकाणी वकील दिले आज जे भाषण करतायत की आमच्यामुळे सुरू झालं मला तुम्ही सांगा त्यांना विचारा की तुम्ही कोणचा वकील दिला होता सांगा कोणी याचिका केली होती कोणी खर्च केला न्यायालय लढाईसाठी तर हे सगळी भंपगिरी आहे त्यामुळे आता प्रत्येकाने जनजागृती करा सगळ्यांना सांगा की वीस तारखेला जेव्हा आपण जाऊ आणि आतमध्ये मतदान केंद्रामध्ये एक नंबरचं बटन हे आपल्या साहेबांचं आहे खालचे चेहरे पाहू नका हे सगळे बाद झालेले आहेत त्यांच्याकडे काही नाही तुम्हाला देण्यासाठी हे तुम्हाला काही देऊ शकत नाही आपल्या मुलांच्या भविष्यासाठी राहता तालुका फुल उत्पादकांच्या भविष्यासाठी आणि एवढंच नाही पण आपण अपन... या राहत्या तालुक्याच्या फुल उत्पादकांसाठी अवघ्या पुढच्या एक वर्षामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सगळ्यांना कुठलंही फार नॉमिनल म्हणजे कुठलं म्हणजे माझा प्रयत्न काहीच होऊ नये पण नॉमिनल भाड्याने देखील तुमच्या स्वतःच्या माल साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आपण तुम्हाला देऊ हे पण तुम्हाला सांगतो आता हे कोण देऊ शकतं त्यामुळे आपले जे लोक बिचारे गप होते या फुल मार्केटमध्ये जरा म्हणतो ना तोंड दाबून दुखक्या जागा आता आवाज बाहेर काढा आता आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय ती ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा सा उल्लेख आहे कोणाचा असं पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो तुमच्या ग्रुपवर टाका माननीय उच्च न्यायालयाने देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे ऑर्डर मध्ये नमूद केलं त्यामुळे तर साहेब नाव ऑर्डर मध्ये असलं बाकी त्यांच्यावर नाव आहे काय हे डिझाईन तयार केली काय फोटो ऑर्डर टाकू असतात मी तुम्हाला कॉर्टाची ऑर्डर टाकतो संपला विषय कॉर्टाची ऑर्डर तर चुकीची नाही आहे ऑर्डर मध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या हे आमचा आपण हे बोगे धंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तच नाही जे बोललं ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडथळे आणत आहेत बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटवळ करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे हे सोभा विषय आपण हे बघत अंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही हे <laughs> डुप्लिकेट पण आपल्या रक्तच नाही जे बोललं ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडथळे जाणतात बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटवडं करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक, -एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला जे दुःख आमच्या बरोबर सहन केला आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही हे त्यानिष्ठवांत फूल उत्पादकांचा आज विजय आहे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं म्हणून आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार आता तुम्ही पहा उद्या परत मी आलो ना उद्या परत कोणत्या सांगतो त्यामुळे आता लगेच असं अपेक्षा धरू नका की लगेच होईल आपण दिवा म्हणून मला घाई करायची नाही निकाल आपल्या हातात आहे फुलाला परवानगी मिळालेली आहे घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा चार दिवस अजून प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असतील चार प्रमुख प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे वाईस चेअरमन मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचं बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं सरकार आपलं आहे त्यामुळे कोण कुठे जात नाही प्रॉपर बसून कशा प्रकारे भाव ठरवला जाईल कशा प्रकारे शेतकऱ्याला नुकसान होणार नाही कशा प्रकारे बाजार समिती बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल त्याचंही घर चाललं पाहिजे तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांनाही देखील अडचण येता कामा नये यासाठी एक नियमावली बनवावं लागेल न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत तर शांतता घ्या निवांत बसा आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळे एक एक करून मार्गे लावतो आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग आपला नुकसानाचं ठरायला नको कारण की भाव तुमचा पुलाचा भाव दिवसातून तीनदा पाच पाच मिनिटा म्हणून ती गडबड होतो आपण ते गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्यावर आपण एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला जसं वेळ मिळेल मी सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनून आपण पुढे जाऊ तर एवढे वर्षभर थांबले एक दोन दिवस नाही करायची नाही आपल्या भैताचा प्रश्न आहे आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे आता पूल चालू होण्याचा आदेश झालाय त्यामुळे आता कोणी परत मागे जाऊ शकत नाही आणि जरी कोणी उद्या एखादा हुशार माणूस पोट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो समजा असं धरून झाला एकटेक टक्का तरी इथं मी उभा आहे काहीच होत नाही आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅबिनेट दाखल करणार आहोत त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही त्यामुळे निश्चिंत काही काळजी करायचं कारण नाही तर आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार ताकदीने उभे राहा ताकदीने लढा आपल्या भवितव्यासाठी एक नंबरचं पठण माननीय नामदार राधाकृष्ण ना। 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 विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहून सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मत की आपल्या साहेबांना मिळावं एक लाख आपलं लीडचं टार्गेट आहे ते तर पोचायचं आहे हे उत्तर आपल्याला द्यायचं लोक बघत नाही नाही यावेळेस पन्नास यावेळेस पंच्याहत्तर आपलं एक लाख टार्गेट पासष्ट नव्वद आणि नव्वद आपलं लग्न सोहळा म्हंटल की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजे मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न